महामार्गाच्या दुरावस्थेवरून काँग्रेस सरकारवर हल्लाबोल. तासवडे टोलनाक्यावर आंदोलन. स्थानिकांना टोलमुक्ती व इतरांना पंचवीस टक्के टोलमाफी मान्य. महामार्गाची दुरावस्था, खड्ड्यातून वाहन चालवताना वाहनधारकांना होणारा त्रास आणि सरकारचे रस्ते दुरुस्तीकडे होणारे दुर्लक्ष या विरोधात काँग्रेस पक्षाने सरकारविरोधात हल्लाबोल केला. पुणे बेंगळुरू या राष्ट्रीय महामार्गावर तासवडे टोलनाक्यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आंदोलन केले. टोल नाही टोला द्या, रस्ता नाही टोल नाही अशा घोषणा देत काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. खड्ड्यांचा महापूर असलेल्या रस्त्यावर टोल नाहीच असा इशारा पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर विश्वजित कदम व पृथ्वीराज पाटील यांनी दिला. सकाळी दहा वाजल्यापासून नेते व कार्यकर्ते आंदोलनात ठाण मांडून होते. आमदार सतेज पाटील व आमदार पृथ्वीराज चव्हाण हे टोल प्रशासनाच्या संपर्कात होते, परंतु ते दाद देत नव्हते. पृथ्वीराज पाटील आणि सांगलीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी साखळी करून महामार्गावर रस्ता रोको केले. यावेळी पोलिसांनी पृथ्वीराज पाटील आणि कार्यकर्त्यांना अटक करून तळबीड पोलीस ठाण्यात नेले. दरम्यान दुपारी दोन वाजता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक पंदरकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन येत्या पंधरा दिवसात रस्ते दुरुस्त केले जातील, टोलनाक्याच्या वीस किलोमीटर परिसरातील स्थानिकांना टोल आकारणीतून वगळण्यात येईल असे सांगून टोलमध्ये पंचवीस टक्के माफी जाहीर केली व आणखी पंचवीस टक्के माफी केंद्र स्तरावर पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. त्यामुळे काँग्रेसतर्फे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. रस्ते खराब आहेत तर टोल वसुली कशासाठी असा सवाल करून टोल वसुली रद्द झालीच पाहिजे असा इशाराही काँग्रेसने दिला. वाहनधारकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेत सांगली काँग्रेसने सरकारविरोधात निदर्शने केली. रस्ते खड्डेयुक्त तर वाहने टोलमुक्त, खड्ड्यांनी रस्ता भरला सामदाम, प्रवाशांच्या माथी ट्रॅफिक जाम, रस्त्यांची दुर्दशा मग टोल हवाच कशासाठी या आशयाचे फलक लक्षवेधी ठरले. आंदोलनात सचिन कदम, शशांक पाटील, बिपिन कदम, राजू पाटील, आशिष चौधरी आणि सांगली ग्रामीण व शहर जिल्हा काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.